त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेझे या ठिकाणी चैत्रपौर्णिमेनिमित्त शिलाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. स्वयंभू शिलाई देवीचं मंदिर गोदावरी धरण प्रकल्प निसर्गरम्य वातावरणामध्ये असून नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे Nashik जिल्ह्यातून लांबच्या लांबून नागरिक या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येत असतात. नवस फेडण्यासाठी ते येत असून चैत्र उत्सवाच्या अंतर्गत सकाळी देवीच्या मुखवट्याची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. देवीची पूजा, होम हवन करण्यात आलं. सायंकाळी देवीची पालखी काढून रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाला बेझे ग्रामपंचायतीतील सर्व पदाधिकारी आणि सर्व नागरिक कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपस्थित होते. त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
आपले हनुमंतराय जे काही आपलं अंजनेरी हनुमंतरायाचं जन्मस्थान आहे, त्या जन्मस्थानाच्या उद्धारासाठी किंवा जीर्णोद्धारासाठी गुरुदेवांच्या माध्यमातून सतत प्रयत्न चालू आहे. परंतु आज हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हनुमंतरायाचं जन्मस्थान हे सिद्ध झालेलंच आहे, परंतु त्याचा जीर्णोद्धार हा लवकरात लवकर सुरू होऊन आपल्याला जसं अयोध्येमध्ये प्रभू रामाचं मंदिराची जी काही स्थापना झालेली आहे भव्य दिव्य स्वरूपामध्ये, त्याच धर्तीवर त्यांचे सेवक जे काही परमशिष्य म्हणून हनुमंतरायांचा आज रामायणामध्ये आख्यायिकेमध्ये आपण ऐकतो, तर त्याच हनुमंतरायांचं मंदिर हे भव्य दिव्य स्वरूपाचं निर्माण व्हावं हीच शासनाकडे किंवा केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर हनुमान जन्मस्थानाचा जीर्णोद्धार व्हावा हीच स- सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
तसेच हनुमंतराय अंजनेरीगड यांच्या कृपा छायाछत्रेखाली गौतमी गोदावरीच्या तटावर श्री शिलाई मंदिर हे वसलेले आहे आणि श्री शिलाई मंदिराची आजची चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने फार मोठा यात्रा उत्सव भरत असतो. महाराष्ट्रातून, भारतातून लोक या श्री शिलाई देवीच्या यात्रा उत्सवामध्ये सहभागी होतात. तसेच या श्री शिलाई देवीची महती अशी आहे की गुजरात राज्यामधून महिषासूर वदनी नावाचा एक दैत्य होता आणि तो दैत्य देवीला दावणा नदीच्या तीरावर असलेला दैत्य तिचा त्याचा पाठलाग करत करत श्री शिलाई माता ही बेजे गावापर्यंत आली आणि या बेजे गावामध्येच या मंदिराजवळ तिने त्याचा वध केला. तसेच श्री शिलाई माता देवी ही क्षत्रिय सोमवंशी समाज मुंबईकर यांची कुलदैवत असल्याने एका या मुंबईकराला दृष्टांत झाला आणि मुंबईकर व बेजे ग्रामस्थांच्या सहकार्याने हे मंदिराचं बांधकाम करण्यात आलं. तसेच श्री शिलाई देवी मंदिर देवी ही नवसाला पावणारी देवी आहे.
हनुमान जयंती या ठिकाणी पूर्ण देशात देशात साजरी होती आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी प्रत्येक खेड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आजची मोठं या ठिकाणी मी सकाळपासून गिरनारपासून बघितलं, पूर्ण भाविक या ठिकाणी ज्या ज्या गावामध्ये मंदिर आहे तिथं जयंती साजरी करताय. ज्या ठिकाणी स्थळ आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्साह साजरे होते. आणि या ठिकाणी आज बेजाला आल्यानंतर इथं शिलाई मातेचं या ठिकाणी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी दिंडी मिरवणूक या ठिकाणी सुरू आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असले आपले बेजा गावचे सरपंच आमचे कैलासभाऊ पोटिंदे, मा माजी सरपंच सुरेशभाऊ या ठिकाणी चव्हाण, कैलासभाऊ चव्हाण, लोंढे साहेब, तुमचे दुसरे
अशोक चव्हाण.
अशोक चव्हाण आणि सगळेच कैलासभाऊ सर्वच उपस्थित आहे. आपल्या पोलीस पाटील, मदती आपले माजी सरपंच सर्व उपस्थित आहे. परंतु ह्या ठिकाणी खरोखर एवढं मोठं जागृत स्थान असून असं ट्रस्ट या ठिकाणी आहे, पण पाहिजे तसा शासनाकडून या ठिकाणी विकास होत नाही. अनेक ठिकाणी मी पंढरपूर जात असतो, काही ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात शासन निधी देते, पण एवढं जागृत स्थान असताना सुद्धा या ठिकाणी निधी अपुरी पडते. पण आचारसंहितेमुळे मला या ठिकाणी काही बोलण्याचे बंधन आहे. परंतु आचारसंहिता झाल्यानंतर येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये नक्कीच या विधानसभेचा मतदारसंघाचा आमदार म्हणून जे काही सिंहस्थमध्ये आता काही जी कमिटी साधी स्थापन होईल पालकमंत्र्याच्या माध्यमातून, खासदार जे काही निवडून त्यांच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये सदस्य म्हणून मी पण राहील. आणि मी एक विनंती करणार आहे की ज्या ज्या ठिकाणी पर्यटन स्थळ आहे अशा गावच्या सरपंचांना त्यांना सदस्य म्हणून घ्यावा, कारण का त्या ठिकाणी काही सोयीसुविधा या ठिकाणी यात्रा करून मोठ्या प्रमाणात वर्षभर चालू असतात. पौर्णिमाला असेल, एकादशीला असेल, सगळ्या पद्धतीनं त्र्यंबकेश्वरला जोही कोणी वारकरी भाविक जातो तो या ठिकाणी बेजाच्या देवीचं दर्शन घ्यायला येतो, नंतर वणीला जातो वणीच्या देवीसाठी.
या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हनुमान जयंती या ठिकाणी साजरी होत असते. आज श्री शिलाईदेवी प्रसन्न या गावचे सगळे येणारे भाविक आणि गावकरी मंडळी, मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
दोन मिनिटं थांबा ना, बाईट चालू आहे ना. दोन मिनिटं नाना, दोन मिनिटं फक्त.
मित्रांनो, या जागृती देवस्थान
हा बोला त्याची सरपंच.
हॅलो.
आमची देवी स्वयंभू प्रगट झालेली देवी, या देवीचं महत्त्व असं आहे का येणाऱ्या भाविकांना या जिल्ह्यात नाही,
हो हो, या या. हो हो, नाना तुम्हाला थांबा.
मी नाही थांबणार.
या महाराष्ट्रामध्ये अनेक
अकरा हजार रुपये घे त्याच्यातून मी सांगेल.
बर.
भाविकांना पावलेली आहे देवी आमची. मुळेगावचे भगत आडनावाचे माणसं, मा एक पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा होता, त्यांनी सात बायका केल्या, त्याला मुलगा झाला नाही.
तर तो इथं आला. इथं आल्याच्यानंतर त्यांनी देवीला नवस घेतला. त्याला सत्तर वर्षाच्या वयामध्ये तो मुलगा झाला आणि त्यांनी अकरा वर्षे त्या यात्रेचा नवस फेडला. आजही त्याच्या मुलाचे चांगला परिवार त्या ठिकाणी नांदत आहे. म्हणून ह्या ठिकाणी आमचं जागृत देवस्थान आहे. त्र्यंबक राजाच्या कुशीतलं आमचं हे देवस्थान आहे आणि वणीच्या देवीची मोठी बहीण आहे आमची देवी. खूप असं सांगावं असं खूप वाटतं. म्हणून ह्या निमित्ताने मी सांगू इच्छितो का आमच्या गावचा महिमा वाढला पाहिजे, आमची देवीची प्रसिद्धी वाढली पाहिजे आणि आमच्या या तीर्थाची, या देवस्थानाची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, हे सांगू इच्छितो आणि थांबतो.
श्री शिलादेवी मंदिर बेझे आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करतो आणि श्री शिली शिलादेवी उत्सव निमित्त दोन शब्द मी सादर करतो. श्री शिलादेवी म्हणजे खूप जागृत स्थान आहे आणि ह्या जागृत स्थानाचं महत्त्व पुरा Nashik जिल्हा व सर्व भारतात पांगलेलं आहे. परंतु मुंबईमध्ये हे देवीचे भाविक खूप भक्त आहेत आणि मुंबई मुंबईमध्ये एका व्यक्तीच्या स्वप्नात श्री शिलादेवी गेल्यामुळं मुंबईकरांचं खूप महत्त्व वाढलं आहे आणि भरपूर मुंबईवाले इथं आठ पंधरा दिवस मुक्कामी असतात आणि इथं थांबतात.
दादा नंतर फोन करतो.
हे देवीचं महत्त्व खूप भाविकांना लाभदायक आहे आणि सुखदायक आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.